हे बघा, मी तुम्हाला मराठीतले अंक सांगणार आहे 11 ते 20 आणि ते तुम्हाला जापनीजमध्ये ट्रान्सलेट करून सांगायचे आहेत. तयार आहात?
हो.
बघू कोण कोण आहे तयार. हा, बर, ठीक आहे. तयार आहात का सर्वजण?
हो.
विचारू?
हो.
बर, 11.
11.
12.
12.
Very good. 13.
13.
छान. 14.
14.
Very good. 15.
15.
Very nice. 16. 16.
16.
हा, छान. 17.
17.
Very good. 18.
18.
छान. 19.
19. 19.
हां, 19. 20.
20.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.